नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं पुरणपोळी कशी बनवायची आणि आज आपण बघणार आहोत कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत अशी कटाची आमटी किंवा yelavni कसं बनवायचं. तर मी इथे कटाची आमटी बनवली आहे, बघा किती मस्त अशी झाली आहे, झणझणीत आणि लाल भडक अशी, आणि कट बघा त्याला किती मस्त आलाय. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी आपण मसाला घेणार आहे. त्याच्यामध्ये मी पांढरे तीळ, कसुरी मेथी, धने जिरे, जायपत्री, स्टारफूल, दालचिनी, मसाला वेलची, हिरवी वेलची, काळी मिरी, लवंग आणि दोन तमालपत्र घेतली. त्याचबरोबर मी इथे ओला मसाला करण्यासाठी सुकं खोबरं, आलं लसूण, ओलं खोबरं, कांदा, टमाटर आणि कोथिंबीर घेतली आहे. हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपला एक दोन ते तीन मिनटं मीडियम मीडियम टू लो हीटवर चांगला असा त्याचा वास येईपर्यंत भाजून घ्यायचा. आता मी हा मसाला काढून घेते. आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरं आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता मी हे काढून घेते. आता आपल्याला घालायचं आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं तुम्ही इथे किसून जरी घेतलं तरी चालेल. मी असेच स्लाइसमध्ये कट करून घेतलं. आता हे खोबरं पण आपण भाजून घेतलं, याला काढून घेऊया. आता मी याच्यामध्ये कांदा घातला. कांदा आपल्याला एक मिनिटभर मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण टाकूया आणि हे आपल्याला चांगलं लालसर होईपर्यंत घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही टमाटर जरी घातला तरी चालेल. तर मी आता इथे पूर्ण मसाला भाजून घेतला. आता आपण याला मिक्सरमध्ये घालून बारीक वाटून घेऊया. अगोदर मी हे खडा मसाला बारीक करून घेतला. त्याच्यानंतर मी इथे ओला मसाला त्याच्यामध्ये घालून आता त्याची पेस्ट करून घेणार आहे. थोडं पाणी घालूया याच्यामध्ये आणि आता याची पेस्ट करून घेऊया आपण.
हे बघा, इथे मी मसाला पूर्ण असा तयार करून घेतला. आता आपण आमटी फोडणी देऊया. तर मी इथे एका भांड्यामध्ये तेल घेतलं, मी तीन पळ्या तेल घेतलं. कटाच्या आमटीला तेल थोडं जास्त लागतं. तर इथे तेल चांगलं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, सात ते आठ लसूण लसूणच्या पाकळ्या मी ठेचून टाकल्यात, दहा बारा कढीपत्त्याची पानं. आता आपण त्याच्यामध्ये ओला मसाला करून घेतला होता तो घातला. आता हा मसाला आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता इथे मसाला बघा मी चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. आता मी त्याच्यामध्ये घरातला कांदा लसूण मसाला घातला. त्याच्यानंतर मी इथे चमचाभर रेड चिली पावडर टाकली. त्याच्यानंतर मी पाव चमचा हळद घातली याच्यामध्ये. आता हा सुका मसाला पण आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याला चांगलं तेल सुटायला लागल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पुरणाचं पाणी काढून घेतलं होतं ते आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही पाणी हवं तेवढं घालून तुम्ही वाढवू शकता. पाणी आपल्याला इथे गरम वापरायचं आहे याच्यामध्ये. एक चमचा असं मीठ घातलं मी. आता याला मी उकळी काढून घेतली आहे. छान अशी उकळी आली याला. आता वरून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे याच्यामध्ये. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक दहा मिनटं लो हीटवर मी आमटीला उकळी काढून घेतली आहे. हे बघा इथं की कलर बघा या आमटीला किती मस्त आलाय, कट पण असं मस्तच आपली आमटी तयार झाली आहे. इथे आपली कटाची आमटी तयार झाली आहे. तुम्हाला माझी रेसिपी असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.